मोहोळ तालुक्यातील वडवळ गावात घडलेली एक धक्कादायक घटना संपूर्ण परिसराला हादरून गेली आहे. तीन वर्षाची चिमुकली कीर्ती विष्णू नरोटे हिचा गळा दाबून खून करण्यात आला आहे आणि हे कृत्य तिच्याच सावत्र आईने केले. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. तेजस्विनी नावाची सावत्र आई तिच्या पतीच्या पहिल्या पत्नीपासून झालेल्या दोन मुलींसोबत राहत होती. या मुलींवर ती सातत्याने मारहाण करत होती. मात्र शुक्रवारी तिने अत्याचाराचा अतिरेक केला. मुलीने अन्न न खाल्ल्याच्या कारणावरून रागाने तिने त्या निष्पाप चिमुकलीस बेदम मारहाण केली आणि गळा दाबून तिचा खून केला आणि बाहेर सांगितले की मुलगी बेशुद्ध पडली आहे. जेव्हा मुलीला सोलापूरच्या सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं तेव्हा डॉक्टरांनी चिमुकलीचा मृत्यू आधीच झाला असल्याचे स्पष्ट केले. मोहोळ पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि जेव्हा आरोपीस खाक्या दाखवल्या तेव्हा तिने स्वतः गुन्हा कबूल केले. सध्या आरोपी सावत्र आईला अटक करण्यात आली असून तिच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.